महाराष्ट्र T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
पुरंदर येथील प्रास्ताविक आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी भूसंपादन क्षेत्रात कमी करता आता एक हजार दोनशे पंच्याऐंशी हेक्टर म्हणजेच सुमारे तीन हजार एकर जमिनीचे संपादन करण्यात येणार आहे. भूसंपादनासाठी शेतकऱ्यांकडून संमतीपत्रे स्वीकारण्यास कालपासून म्हणजेच पंचवीस तारखेपासून सुरुवात झाली. विमानतळासाठी भूसंपादनासाठी जमीन देण्यास शेतकरी स्वतःहून पुढे येत असल्याचे चित्र आहे. भूसंपादनासाठी संमती देण्याच्या पहिल्याच दिवशी सातशे साठ शेतकऱ्यांनी सुमारे एक हजार सत्तर एकर क्षेत्रासाठी संमतीपत्रे जिल्हा प्रशासनाकडे दिली आहेत. विमानतळासाठी पुरंदर तालुक्यातील वणपुरी, उदाचीवाडी, कुंभारवळण, एखतपूर, पारगाव, मुंजवडी, खानवडी या सात गावांमधील जमिनीचे संपादन करण्यात येणार आहे. पूर्वीच्या अधिसूचनेनुसार हे क्षेत्र दोन हजार सहाशे त्र्याहत्तर इतके होते. आता त्यामध्ये एक हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी हेक्टरची कपात करून हे क्षेत्र एक हजार दोनशे पंच्याऐंशी हेक्टर करण्यात आले आहे. भूसंपादनासाठी सोमवारपासून संमतीपत्र स्वीकारण्यास जिल्हा प्रशासनाकडून सुरुवात करण्यात आली. संमतीपत्र सादर करण्यासाठी एकवीस दिवसांची मुदत देण्यात आली आहे. या मुदतीत संमती देणाऱ्या शेतकऱ्यांना विकसित भूखंडासह चारपट मोबदलाही देण्यात येणार आहे. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी सांगितले की आज पहिल्या दिवशी सातही गावातील सुमारे सातशे साठ जागा मालकांनी संमतीपत्रे जिल्हा प्रशासनाकडे सादर केली आहेत. सुमारे एक हजार सत्तर एकर जागेची ही संमतीपत्रे आहेत. भूसंपादन करण्यात येणाऱ्या सात गावांपैकी पारगावमधून सर्वाधिक म्हणजे तीनशे वीस जागा मालकांनी संमतीपत्र दिली आहेत. त्यांचा परतावा निश्चित झाला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र T V nine news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.